कसलं भारी उमललंय बघा ना ब्रह्मकमळ, बाप रे बाप. आणि हे तर पर एकदम तर घरातच आलंय. म्हणतंय की ह्याच्यात शिवलिंग सारखं दिसतं. अंधार झालू झालू. ओ भाई, एक मिनिट बघा. 5 6 7 8.
पानी से सोने का लौंडा बना रहा है.
आ गया.
कहीं जगह नहीं मुझे
सो रामकृष्ण हरी. खूप दिवसानंतर तुम्हाला असा व्ह्यू दिसला असेल, कारण आपण चाललेलो आहे घरी. वाजलेले आहेत 4:30, 4:45. सोबत आहे मोहित, मोहित किसन शर्मा
मोहित किशोर कुमार.
आणि आकाश सूर्यवंशी बघा इकडे आहेत.
अरे लेकिन बारिश है ना अभी.
आकाश सरांचं थोडंसं काम होतं म्हणून थांबलेलो. आता पुढे जाऊन थांबू, तुम्हाला आकाश सर दिसतील बघा. हा दिसले का? ह्यांचं काम होतं म्हणून थांबलेलो, बाकी काय विषय नाही. तर तुम्हाला
आकाश सरांच्यामुळे तुमचे अर्धे ब्लॉग झाले.
होय, आकाश सरांमुळेच ब्लॉग होतात, कारण ते उशीर करतात, कामा अधुरी ठेवतात. सो आता पुण्यात आलेला आहे पूर. तो तुम्हाला दाखवतो की कसलं पाणी झालंय ज्या रूटने मी जातो. हे देखो, हा माणूस ना कुणाची मदत करत नाही. टोपी तो हा ना, मैं वही बोल रहा हूँ, उनके पास एक्सेंट है. हा हा. तर बघा, जशी दिवसाची सुरुवात, पण आज पार्टी देणार आहेत मोहित, मोहित जो किशन शंकर आणि आकाश सर खायला आल्यात. आणि आम्ही आलोय धारवाड मिश्रा पेठे आणि मी खातोय ढोकळा. हे तुम्ही काय खाते?
समोसा पाव.
समोसा पाव. आप क्या खा रहे हो?
समोसा.
समोसा. हे फक्त समोसा खाताय, समोसा पाव, आणि मी ढोकळा खातोय. ह्या माणसाने लय तारीफ केली आहे की इथं चांगलं मिळतंय म्हणून. मिळतं ना चांगलं? हा. <laughs> होय, कचोरी, ताजी ताजी कचोरी आलेला आहे. विषय
मग कचोरी खाणार?
नाही, ढोकळा. हे खूप बोललाय मोहित्याला, बोललाय की इथं भारी मिळतंय. दो.
उनको उनको दे दीजिए भैया.
वाव, एक समोसे 20 कचोरी.
हो हो हो, हे बघा, हे कुणाचं तरी द्यायचं आहे का असंच बनवून ठेवलंय? ये ऐसे ही बना के रखा है क्या?
ये ये घ्या. तर आता सरांनी दिला आपल्याला पेढा. कसला पेढा यो?
मी यातलंच टेस्ट करतो. धारवाडी पेढा.
ओ हो, मागे घुमा. धारवाडी पेढा आहे का यो? हो भाई, एक नंबर.
तगड़ा ना.
खतम. रावस विषय सही आहे एकदम.
कौन सा विषय है?
रावस. रावस म्हणजे कडक. हाच आहे ना तो पेढा?
धारवाडी पेढा.
धारवाडी पेढा आहे हा. इस्कॉनच्या मागच आहे बघा हे. या या ढोकळा झालाय तयार.
चटनी डालना इसकी.
जो डालना है डालो, बस अच्छा लगना चाहिए.
अच्छा, ब्लॉगर साहब घूमते हैं तो फ्री में मिलता है.
वही ना, आपके साथ घूमना सही है फिर.
अभी इनको ही लेके जाता हूँ मैं कहीं पर तो.
तर भाऊनी दिलाय बघा आता ढोकळा, एक नंबर. वो करूया टेस्ट.
नहीं, आप
बस पकडो, बस पकडो.
दादा.
दादा ऐकत नाही. अहो, त्याला हिंदी कळतं.
अच्छा.
एकदम सॉफ्ट आहे बघा, असं मऊ मऊ.
तसं की एक्झाम्पल द्यायचं असेल तर?
रुई सारखं, रुई.
मी का?
एक नंबर विषय भाई. या लागतंय तुम्हाला. तो साहब खा रहे अभी ढोकळा. अब समोसा पाव, समोसा पाव.
अरे नहीं है.
तर फायनली आमच्या घरात आलेला आहे, दारात झाडाला ब्रह्मकमळ आलेला आहे. आणि एक नाही आलेत, आलेत तीन तीन. ते एक, हे दोन आणि हे तीन. या ढिंगर टिकर ढिंको चुकुम. कसलं भारी उमललंय बघा ना ब्रह्मकमळ. बाप रे बाप. आणि हे तर पर एकदम तर घरातच आलंय. पहिल्यांदा बघतोय मी हे ब्रह्मकमळ. मॅडम आमच्या म्हणायला लागलेत की आता त्याची पूजा करायची आहे. किती वाजता करायची आहे पूजा का?
अरे, ते 12 वाजता उमलतं पूर्ण.
पण हे सगळंच उमललंय,
ते वाऱ्याने फाकलंय.
म्हणजे उमललं नाही.
हा, ते पलीकडचं जे दिसतंय ना, तसं उमलतं प्रॉपर ते.
हा, पण ते आता तर उमललंच आहे ना आता.
म्हणजे आतलं फक्त हे दिसतंय.
पण म्हणतोय की
आता हे पाकळ्या हे आहेत ना, आणि हे जे आहे ना आतलं, फक्त हे बाहेर दिसतं त्याच्यासारखं.
अगं पण असंच उमलतं ना.
हा, ते वाऱ्यासारखे वाऱ्याने फाकलंय पण ते.
हो, पण उमललंय.
ते बघ ना पण हो.
तर असं काहीतरी आहे, पण उमललंय भाई.
त्याच्या आतमध्ये दिसतंय का तुला शिवलिंगासारखं आतमध्ये?
एक मिनिट.
अंकिता म्हणते की ह्याच्यात शिवलिंग सारखं दिसतं, पण दिसतं तर आहे, पण हे जे दिसतंय ना बाहेर, हो का, हे एक मिनिट हो का, हे व्ह्यू खूप सुंदर दिसायला लागलं रे. ए बाबा बाबा, हो का इथं आणि अरे कसलं वारं सुटलंय, जात का का उडून सगळं पुन्हा. अगं बाई, आवाज आहे का? एक मिनिट, आवाज आहे का फक्त?
काय वाटतं ते?
तर छकुली काहीतरी बनवते. काय बनवतेस?
घावणं आणि शेंगा ते चटणी बनवते.
काहीतरी इथं पण बनवलंय बाई.
घावणच की.
घावणं आणि कसली तरी चटणी आहे आणि याच्यात आहे भात. फुल ऑन विषय. वारं एवढं भयंकर सुटलंय ना, घाबरू घाबरू अंधार झालू झालू. ओ बाई, एक मिनिट बघा. 5 6 7 8 7. मन थोडेसे घाबरू घाबरू करेन वारं खूप जोरात सुटलू सुटलू. बुंग बांग बुंग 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 बांग बुंग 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 बांग बुंग बुंग. आणि हे बघा सगळं काय चाललंय. आणि हे बघा कसं जहागीरदारासारखं झोपलंय बघा इथं. जेव्हापासून ते कुंडे आणले का नाही इकडं, ते फक्त किंबा किंबा तिकडं बघत बसलाय त्या फुलांकडं की बाई काय आहे म्हणून. रे शेंगुळी, काय विषय आहे तुझा? काय आलं लाडात.
कांद्याची चटणी.
सो आज छकोलीने बनवलंय तांदळाच्या पिठाचं घावण, कांद्याची चटणी आणि माझा प्रिय भात. सो असा विषय पहिल्यांदा ट्राय केलाय त्याने, हा ना? ते चालायचंच, तेवढं चालायचंच. पहिल्यांदा ट्राय केलंय तो, आता पहिलं
लाईट काहीतरी खायचं होतं ना.
खाऊ खाऊ टेस्ट करू आणि मग सांगतो तुम्हाला. लाईट काहीतरी खायचं होतं. Light light light. म्हणजे गुड मॉर्निंगच आहे, दुसरा दिवस आहे, तर एंड केलं नव्हतं ब्लॉगचा, म्हणून आत्ता व्हिडिओ करतो. पाऊस काय अजून पण थांबला नाही पुण्यात. बुधवार आहे आज आणि भयंकर पाऊस आहे बाहेर. सो हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.